गुलाबवाडी, मालधक्का रोड, नाशिकरोड इथं समीर मुन्ना शहा, वय 27 वर्ष, हे दिनांक 25/8/2024 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी जेवण करून बसले असताना त्यांनी त्यांचा मोबाईल फोन त्यांच्या राहत्या घराच्या खिडकीत ठेवला होता. त्यानंतर त्यांनी सकाळी 7 वाजताच्या सुमारास त्यांचा विवो कंपनीचा मोबाईल फोन सदर ठिकाणी शोधला असता तो त्यांना मिळून आला नाही. म्हणून त्यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विष्णू गोसावी हे करीत होते. त्यानंतर पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसम नामे प्रकाश शंकर समशेर, वय 24 वर्ष, राहणार देवळाली गाव, नाशिकरोड याचा शोध घेतला. त्यास अटक करून त्याच्याकडून एकूण 5 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. त्यांची किंमत एकूण 67,000 इतकी. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे बडेसाहेब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, विजय टेमगर, पानसरे, दत्ता वाजे, कल्पेश जाधव, नागरे कोकाटे, अजय देशमुख, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, कोकाटे, रानडे आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.